सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का?
फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का?
आपल्याला बोलणं असेल, कुत्सित बोलणं असेल किंवा कसे हातवारे करणं, हावभाव करणं, एखाद्याचा व्हिडिओ बनवणं. व्हिडिओ म्हणजे कसला? चुकीचा व्हिडिओ. लक्षात आलं? तर असे चुकीचे व्हिडिओ सुद्धा जर आपल्याला कुणी मोबाईलवरून दाखवत असेल तर ह्या सगळ्यासाठी कोणता कायदा आहे? बाललैंगिक अत्याचाराचा कायदा संमत झालेला आहे. पूर्वी इंडियन पिनल कोडच्या अंतर्गत या गुन्ह्याला शिक्षा असायची. आता मात्र पोक्सो ऍक्ट अंतर्गत खूप कायदा कडक झालेला आहे. त्या कायद्याच्या अंतर्गत एखाद्या व्यक्तीने आपली अशी इजा केली तर मला तुम्हाला आज एवढंच सांगायचं आहे बालकांनो, कुठल्याही परिस्थितीमध्ये घाबरायचं नाही आहे, लाज बाळगायची नाही आहे किंवा हे मी कसं सांगू किंवा माझ्या मैत्रिणीला तरी कसं सांगू ह्या गोष्टीची किंतु परंतु मनात कोणतीही शंका घ्यायची नाही आहे. शाळेतल्या एखाद्या मुलाने जरी काही असा प्रकार केला असेल किंवा मुलीने मुलीसोबत केलेला असेल प्रकार, तरी सुद्धा आपली जबाबदारी आहे की आपण आपल्या मुख्याध्यापिकांना आणि संबंधित शाळेच्या व्यवस्थापन समितीला या गोष्टीची कल्पना दिली पाहिजे. बरोबर?
प्रतिज्ञा करतो की आम्ही बालविवाह करणार नाही. बालविवाहाच्या कोणत्याही कार्यात सहभागी होणार नाही. तसेच बालविवाहास प्रत्यक्ष, अप्रत्यक्ष मदत करणार नाही.
कन्या भोसल्यांची सून, जाधवांची कन्या भोसल्यांची सून, शिवबांची माता भाग्य कोणत्यातून.
शिवबांची माता भाग्य कोणते अजून. हिंदवी स्वराज्याची पताका अभिमानाने डोलते, हिंदवी स्वराज्याची पताका अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते. अंगणातील तुळस, गोठ्यातील गाय आणि घरातील माय. अंगणातील तुळस, गोठ्यातील गाय आणि घरातील माय यांच्यावर कुणी वाकडी नजर टाकली तर त्याची गय केली जाणार नाही. Thank you.
मी इयत्ता पहिली ब मध्ये शिकत आहे. मी सांगणार आहे सावित्री कोण होती ते. ती दादा तलवार होती. ती दादा तलवार होती. ती स्त्री शिक्षणाचा अंगार होती. ती स्त्री शिक्षणाचा अंगार होती.
And my dear friends, today I am presenting the role of Indira Gandhi. My name is Indira Gandhi. I am third Prime Minister of India.
नमस्कार, माझे नाव श्रेया सोनिया संदीप कांबळे. मी इयत्ता तिसरी अ मध्ये शिकते. मी तुम्हाला सावित्री तू होतीस.